नमस्कार, आपण पाहत आहोत khandesh Prabhat digital. Surya फाउंडेशनतर्फे jalgaon त गेल्या 3 दिवसांपासून सुरू असलेल्या खानदेश करिअर महोत्सव महत्त्वपूर्ण ठरला. दरम्यान महोत्सवाचा शनिवारी संध्याकाळी सांस्कृतिक कार्यक्रम, विविध पुरस्कार वितरण आणि व्याख्यानाद्वारे यशस्वी समारोप झाला. विद्यार्थ्यांसाठी विविध क्षेत्रातील तज्ज्ञ, अधिकारी आणि उद्योग जगतातील मान्यवर यांनी तरुण तरुणींना मार्गदर्शन केले. महोत्सवाला 3 दिवसात जवळपास 1200 पेक्षा अधिक तरुणांनी भेट देऊन विविध संस्थांची व रोजगाराविषयी माहिती जाणून घेतली. यावेळी विविध शैक्षणिक संस्थांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. तसेच आदर्श शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. यावेळी सूर्या फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर अर्चना सूर्यवंशी यांनी आभार मानले, तर मान्यवरांनी फाउंडेशनच्या उपक्रमाविषयी कौतुक केले. हेमंत पाटील, khandesh Prabhat, Jalgaon.
Sir, आम्ही पहिल्यांदाच हा प्रयत्न केला होता शैक्षणिक महोत्सवाचा आणि आम्हाला भरभरून प्रतिसाद मिळाला आहे. म्हणजे तसं बघितलं, पहिल्या दिवशी अलकाताई कुबल आल्या, त्या महिलांनी खूप छान प्रतिसाद दिला. कालच्या दिवशी कवी अनंत राऊत होते. कवी अनंत राऊत सरांना ऐकण्यासाठी मला वाटतं 500-700च्या वर पब्लिक आपली होती. पब्लिक सगळ्यांनी खूप चांगला रिस्पॉन्स दिला. आजही आपला समारोप होता. आज आणि आदरणीय नामदार शिक्षणमंत्री दादासाहेब भुसे येणार होते, पण त्यांच्या काही अडचणी असल्यास ते येऊ शकले नाहीत. पण त्यांनी आपल्याला शुभेच्छा पत्रही पाठवले, त्यांच्या शुभेच्छाही पाठवलेल्या आहेत. आणि आपण आता पुढच्या वर्षी, आपण यावेळेस जिल्हाभर राज्यभरावर काम केलेलं होतं, पुढच्या वर्षी आपण देशभरातनं याच्यावर काम करू. काही ज्या दिल्लीच्या आपल्या UPSC MPSC academy आहेत त्यांना बोलवायचा प्रयत्न करू आणि यासाठी मला जळगावकरांची साथ पुन्हा लागेल आणि ते मला नक्कीच साथ देतील असं वाटतं. आणि
या ठिकाणी महाराष्ट्रात, उत्तर महाराष्ट्रात पहिलाच हा उपक्रम आहे. सूर्या फाउंडेशन आयोजित अर्चनाताई सूर्यवंशी यांनी आज उपक्रम घेतला आहे, करिअर महोत्सव. jalgaonमध्ये अनेक उत्सव झाले, महोत्सव झाले, मात्र करिअरच्या दृष्टिकोनातून हा जो महोत्सव आहे आणि गेल्या 2 दिवसापासून मी पाहता समारोपाचा दिवस आहे. अर्चनाताई सूर्यवंशी आणि त्यांच्या टीमने जी मेहनत घेतली आणि ती मेहनत घेऊन आज म्हणजे खरं तर त्यांना या कार्यक्रमाचं समाधान प्रत्येकाला वाटत असेल की अतिशय संघर्ष करून यांनी हा महोत्सव या ठिकाणी उत्साहितपणे म्हणजे संपन्न झाला आणि अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद खानदेशकरांना jalgaon शहरातील प्रत्येक घरापर्यंत हा महोत्सवाचा विषय म्हणजे गेला.
आहे. तीनही दिवस मी या ठिकाणी उपस्थित होतो आणि या खानदेश करिअर महोत्सवाच्या माध्यमातून jalgaon शहरातील महिला, युवक, विद्यार्थी यांच्यासाठी एक शैक्षणिक मेजवानी तर होतीच, त्यासोबतच एक सामाजिक प्रबोधनाची सुद्धा कामगिरी या महोत्सवाच्या माध्यमातून पार पडलेली आहे. jalgaonच्या या शैक्षणिक आणि सांस्कृतिक वातावरणामध्ये या खानदेश करिअर महोत्सव त्याने jalgaon शहराच्या शिरपेचामध्ये एक तुरा रोवलेला आहे.
इथे महत्त्वाचं म्हणजे एज्युकेशनसाठी जे काही आवश्यक आहे, पुढच्या करिअरसाठी घडवण्यासाठी जे काही आवश्यक आहे आणि याच्या संदर्भात त्यांना गायडन्स अवेलेबल करून दिलं. आणि या प्रकारचं असं पहिलंच सत्र इथे जे झालं आणि त्याला इतका उत्स्फूर्त प्रतिसाद सगळ्यांनी दिला. आणि मी तर बघितलं की ज्यांनी शिक्षण क्षेत्रात चांगलं कार्य केलेलं आहे आणि या सगळ्यांचं त्यांनी इथे स्वागत, अभिनंदन आणि त्यांना स्मृतिचिन्ह वगैरे सगळं दिलं. तर हे मोटिवेशनल कार्यसुद्धा त्यांनी हे करत आहेत आणि त्याबद्दल आमच्याकडून सुद्धा त्यांना भरभरून शुभेच्छा.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, jalgaon. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.